अहिल्यानगर जिल्हा बँकेची सेवक भरती प्रक्रिया घटनाविरोधी असल्याचा आदिवासी समाजाचा आरोप. अहिल्यानगर जिल्हा बँकेच्या वतीने 700 पदांची सेवक भरती प्रक्रिया आरक्षणाविना होत असल्याने सदर भरती प्रक्रियेचा आदिवासी समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला असून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा व्यक्त केला आहे. अहिल्यानगर जिल्हा बँक ही जिल्ह्यातील अग्रणी बँक असून सदर बँकेत शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी आहेत. संपूर्ण जिल्हाभरात शाखा असलेल्या या बँकेत सध्या 700 पदांच्या भरतीसाठीची प्रक्रिया सुरू असून सदर भरतीसाठी संविधानाच्या आरक्षणविषयक धोरणास फाटा देऊन प्रक्रिया राबवली जात आहे. संविधानानुसार कोणतीही भरती प्रक्रिया करीत असताना भरतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, विशेष मागासवर्ग अशा अनेक घटकांना 52%पर्यंत भरतीत समाविष्ट करणे बंधनकारक असताना सुद्धा जिल्हा बँकेतर्फे सरळ सेवा भरती करून आरक्षण डावलले जात आहे. संविधानाच्या कलमांचे उल्लंघन करत भरती केली जात आहे. हे अन्याय असून याचा निषेध करत बहुजन वंचित आघाडीच्या आंदोलनास आदिवासी समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. यावेळी समाजसेवक अनंत घाणे, जयराम इदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, बाजीराव संगबोर, रामदास पिचड, बाळू झडे, हनुमंत बुळे, चंदर बांडे, सुनील पवार, संकेत सामेरे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर भरती प्रक्रियेवर शासनाने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी आणि रोस्टरप्रमाणे भरती प्रक्रियेचे आदेश द्यावेत, अशी मागणी आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
नमस्कार. काल जिल्हा बँकेची भरतीबाबत वर्तमानपत्रात, सोशल मीडियावर ज्या बातम्या व्हायरल होत आहेत, त्यात जिल्हा बँकेनं आमच्या समाजाचं, इतर सर्वांचं आरक्षण नाकारलं आहे, याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. आणि वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे आंदोलन चालू केलं आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतो. जिल्हा बँकेनं आमच्या आदिवासी पट्ट्यात ज्या बँक भरतीची जे कामं चालवलेत, त्यात आरक्षण डावलून जे काम केलं आहे ते थांबवावं आणि परत नव्यानं या रोस्टर आरक्षण पद्धतीनं भरती करण्यात यावी, अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
आदिवासी पट्ट्यामध्ये आदिवासीचा सेपरेट बजेट असताना ज्यांना ज्यांना आम्ही सभासद फी भरलेली आहे, त्यांनी आमचा जर आरक्षण व बाधा आणीत असतील तर आमचा सभासद व रद्द करून आमचा आमचा शेअर परत द्यावा. मग सदर व जिल्हा बँका असेल, कारखाना असेल, अनेक विविध क्षेत्र असतील, ते ठिकाणी आदिवासींचा विचार जर होत नसेल तर त्यांनी आमचा सभासद रद्द करून आमचा शेअर परत देण्यात यावा, अशी त्यांना सूचना आहे. कारण जेवढे धरणं झाले ती आदिवासी पट्ट्यामध्ये 42 जाती आहे, ती समजे धरणं आदिवासी पट्ट्यात झालेली आहे ती त्यांच्याकडं बिन पाण्याचे माणसं पिण्या वाचून इकडं तिकडं भटकत राहतात, त्यांना पाणी मिळत नाही. त्याच्यावर ह्या जिल्हा बँका सर्व क्षेत्र एवढं सहकार वाढले का भयंकर वाढले. त्यांना जर आमची जाणीव नसेल तर त्यांनी आमचं सभासदत्व रद्द करावा, आमचा शेर परत द्यावा, अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी समाजसेवक अनंत गाणे. माझ्या बरोबर असलेले सर्व ज्येष्ठ नेते यांच्याबरोबर जी आज चर्चा झाली त्या चर्चेमध्ये जयराम इदे साहेब असतील, तुकाराम खाडे असतील, चंद्र बांडे असतील, बाळासाहेब धडे असतील, चेअरमन रामदास पिचड, हनुमंता धुळे सह आमची जी चर्चा आणते असं सर्वांच्या वतीने आम्ही एक निषेध करतोय का अहिल्यानगर जिल्हा बँक भरती आरक्षण जे सरळ भरतीने चालू आहे ते डाव त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती, जाती, भटक्या विमुक्त जमाती यांचा जो रोस्टरनुसार आरक्षण भरणं गरजेचं होतं ते न करता सरळ सेवेने जी भरती चालली आहे त्या भरतीचा आम्ही निषेध करतो. बहुजन वंचित आघाडी ही जी उपोषणाला बसले या बहुजन वंचित आघाडीला आमचा आदिवासी भागातून सर्व समाजाचा, सर्व तरुण वर्गाचा जाहीर पाठिंबा आहे आणि ही भरती तात्काळ रद्द करून ह्या भरतीमध्ये जे निकष 52% निकष जे भरतीचे असतात ते वापरून ही भरती करावी. यामध्ये सर्व जाती जमाती यांच्या रोस्टरप्रमाणे भरती करावी अशी मी मागणी करतो, थांबतो. जय आदिवासी, जय हिंद.
TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.